काही व्यक्ती आपल्या घरातील अशा काही गोष्टी इतरांना सांगतात त्या कधीही सांगितल्या गेल्या नाही पाहिजे. कारण काही व्यक्तींचा स्वभाव असतो एखाद्याचे वाईट झाले हे रडून ऐकायचे आणि इतरांना हसत हसत सांगायचे. तर काही व्यक्ती आपल्या कमजोरीचा फायदासुद्धा घेण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण अशा काही गोष्टी असतात तर इतरांना सांगितल्या गेल्या नाही पाहिजेत. चला तर अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण जाणून घेऊ. आपला झालेला अपमान हा कधीही कोणाला सांगू नका. आपल्या आयुष्यात अशा काही घटना घडतात त्यामुळे आपला अपमान होतो. अशा गोष्टी गुप्त ठेवाव्यात. जर का आपण त्या गोष्टी इतरांना सांगितल्या तर ते आपल्यावर हसत राहतील. तसेच इतरांना आपल्या आयुष्याबद्दल काहीच देणे घेणे नसते. त्यामुळे त्यांना आपला झालेला अपमानाबद्दल सांगू नका. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरातील गुप्त गोष्टी इतरांना सांगू नका. आपल्या घरातील झालेली भांडणे इतरांना सांगू नका. कारण घरात जास्त प्रमाणात तेढ निर्माण करण्याचे काम बाहेरील व्यक्तीच करत असतात. तर काही प्रमाणात तेच लोक जबाबदार सुद्धा असतात आपल्या घरात फूट पाडण्यासाठी. इतरांना कधीही चांगल्या गोष्टी पाहवत नसतात. आपल्या मनातील दुःख कधीही इतरांना सांगू नका. काही जणांना वाटत असते आपण आपले छोट्या अडचणी, दुःख इतरांना सांगितले तर आपले मन मोकळे होईल. आपण या छोट्याशा अडचणी आणि दुःख इतरांना सांगितल्यास आपण आपली अडचण तयार करून बसतो. इतर लोकांना आपल्या कमजोरीबद्दल माहिती मिळून जाते आणि हे लोक त्याचा फायदा घेऊ शकतात. त्यामुळे आपल्या अडचणी कधीही कोणाला सांगू नका. त्यामुळे आपली दुःखांबद्दल जास्त कोणाला सांगत बसू नका. इतरांना सांगितल्यामुळे आपले दुःख कमी होत नाही. त्याचे मूळ कारण कोणते आहे हे समजून घ्या आणि त्यावर काम करा. पुढील गोष्ट म्हणजे आपले झालेले नुकसान कधीही कोणाला सांगू नका. बऱ्याच वेळेस अशा अडचणी येतात त्यावेळेस आपल्या हातात आधीच पैसा राहत नाही, त्यामुळे आपल्याला गरिबीसुद्धा येते. अशा वेळी आपली आर्थिक अडचण इतरांना सांगत बसू नये. यामुळे इतर लोक तुम्हाला मदत करणार नाहीत, तसेच तुम्हाला कमी लेखतील. सध्याच्या युगात ज्याच्याकडे पैसा आहे त्याला हुशार आणि बलवान समजले जाते. त्याला सर्वजण भाव देतात. जर पैसा नसेल तर कोणीही मान सन्मान देणार नाही. त्यामुळे आपल्याकडे आलेली आर्थिक अडचण ही कधीही कोणाला सांगत बसू नका. सहजरित्या होणारे काम सुद्धा होत नाही. एखाद्या व्यक्तीने आपल्या वैवाहिक जीवनातील गोष्टी कधीही कोणाशी शेअर करू नयेत. पती पत्नीमधले संभाषण स्वतःपुरते मर्यादित असावे. विशेषतः जेव्हा तुम्ही आणि तुमच्या जोडीदारामध्ये काही भांडण होत असेल, ही गोष्ट दुसऱ्याला सांगायला विस सांगू नका. आपल्या कामातील महत्त्वाच्या गोष्टी आणि योजना इतर कोणत्याही व्यक्तीला सांगू नयेत. यामुळे तुम्हाला कामाच्या ठिकाणी नुकसान सहन करावे लागू शकते. प्रत्येक व्यक्तीची काही ना काही कमकुवत आणि मजबूत बाजू असते. तुमची कमकुवत बाजू लोकांसमोर कधीही उघड करू नका. त्यामुळे व्यक्ती इतरांच्या नजरेत कमकुवत बनते. अशा परिस्थितीत लोक तुमच्या कमकुवतपणाचा कधीही फायदा घेऊ शकतात. व्यक्तींमध्ये काही नकारात्मक गोष्टी देखील घडतात. या गोष्टी माणसाच्या स्वभावातच असतात. चाणक्य नीतीनुसार एखाद्याला त्याच्या चांगल्या आणि वाईटाची योग्य माहिती दिली पाहिजे. Thanks for watching.